नमस्ते मित्रों, स्वागत है आपका HJR's world में। आज हम एक मराठी कहानी देखेंगे, उसका नाम है जसास तसे। ये जो स्टोरी है ये आपको 10th K board के लिए भी उपयोगी है। तो चलो शुरू करते हैं यह कहानी। पहले मैं मुद्दे रीड कर रही हूँ। मुद्दे: एक हलवाई मिठाई विकतो. दुकानात खूप गर्दी. हलवाई भरारा तोलून मिठाई विकतो. एक मुलगा अर्धा किलो पेढे देण्यास सांगतो. हलवाई नीट वजन न करता पुडा बांधतो. पेढे कमी का? मुलगा विचारतो. तुला ओझे नको, हलवायाचे उत्तर. मुलगा कमी पैसे देऊन निघतो. पैसे कमी का? हलवाई विचारतो. मोजण्यास त्रास नको, मुलाचे उत्तर. ये मुद्दे हो गए. अब हम कहानी रीड करते हैं. बबनराव हलवायाचे मिठाईचे दुकान गावात प्रसिद्ध होते. बबनरावची मिठाई जशी गोड, तसेच बबनरावचे बोलणेही मोठे मिठास होते. पण त्याचबरोबर बबनराव खूप लबाड होता. तो वजनात फसवतो याचीही लोकांना कल्पना होती. दिवाळीच्या दिवशीही बबनरावाच्या दुकानात नेहमीप्रमाणे खूप गर्दी होती. बबनराव लोकांना भराभर मिठाई तोलून देत होता. त्या गर्दीत छोटा गणू आपला हात पुढे करून बबनरावाकडे मिठाईची मागणी करत होता. पण बबनरावाला गणूकडे लक्ष देण्यास अवधीच मिळत नव्हती. बऱ्याच वेळाने बबनरावचे लक्ष गणूकडे गेले व त्याने तुला काय हवे असे विचारले. अर्धा किलो पेढे द्या असे गणूने सांगितले. बबनरावाने कागदात पेढे टाकले व तोलून पुडी पुडी गणूच्या हातामध्ये दिली. हे पेढे अर्धा किलो पेक्षा कमी आहेत. शेटजीने नीट वजन केले नाही हे गणूच्या लक्षात आले. शेटजी, पेढे कमी का? गणूने विचारले. तेव्हा हसत हसत गणू बबनराव म्हणाला, गणूला बबनराव म्हणाला, "अरे बाळा, तुला ओझे न्यायला नको म्हणून मुद्दाम कमी पेढे दिलेत." गणू हुशार होता. त्याने बबनरावला धडा शिकवायचे ठरवले. त्याने पेढ्याचे पैसे देताना मुद्दाम कमी पैसे दिले. त्याचबरोबर बबनराव म्हणाला, "अरे अरे, हे पैसे कमी का?" त्वरित गणू म्हणाला, "अहो शेठजी, तुम्हाला मोजण्याचा त्रास नको म्हणून मुद्दाम पैसे कमी दिले." गणूच्या उत्तराने शेठजी अवाक झाले, कारण त्यांना जशास तसे उत्तर मिळाले होते. मित्रांनो, ही गोष्ट खूपच उपयोगी आहेत तुमच्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षासाठी. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.